तर नमस्कार मंडळी, कशात? एकदम मजेत मजेत राहा. तर सुनील जोशी गावरान व्लॉगमध्ये आपलं स्वागत. तर हे बघा, आमचे आले हेडन. अरे बालाजी ती. तर चला, ब्लॉग कंटिन्यू करा. आजचा ब्लॉग एकदम भारी होणार आहे. घेतला टेबल लावायचा. नवरीचा भाव जोरा आहे, उंदीर कट मारले त्यांनी.
बोलतो आता काही नाही होतो, लग्नाला होतो, चांगली सोय.
लग्नालाच होय काय? ए, नवरीच्या भावाने उंदीर कट मारले. बघ रे राग्या, कशी कट मारली. विराट कोहली आहे ना, विराट कोहलीचा फॅन आहे तो बघा. थंडा पण आणलाय काय तो तिकडे, थंडा मारलाय.
पाय खालची जाता तुझ्या आणि इकडे.
लेट आला तरी थंडीची सोय झाली.
गरमी.
हा, बघ कसं 10 रुपयालाच बिल लागलं जसं काय.
कामालाच गेलतो ना गग्ग्या.
करायचं खरा सांग.
दोन व्हिडिओ ब्लॉग करायला.
हा, भारी बघ, 50 किलो कांदा कापणार बघ.
पर्यंत सांग, 50 किलो ते काय, ती काय आपलं ते पण.
तंबाख म्हणले काय वाटणार होतो.
कापा ना.
करवल्यांचं केस वाकलं, सगळ्यांचं केस वाकलं. माझा होईल बरोबर, काय नाही.
मग तुझ्या लग्नाला कोण कामा करेल?
होईल बरोबर होईल. आवरा टेन्शन नाही घेत.
तू आहेस ना.
आवरा टेन्शन नाही. नुसती केस वाकवा वाकवी चालू आहे बघा.
बघ तसंच विचरू का वेगळं?
नाही, जाऊ दे. फक्त वहिनी थोडस क्रॉस क्रॉस घ्या.
याला आमच्या तयाऱ्या झाल्या तरी यांच्या अजून दुरांडेच चालू आहे.
चला समीक्षा.
तर आपण चल.
ए.
आनंदमय संप्रभया तं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, तं प्रत्यक्ष ब्रह्मासि, तं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि, सर्वं जगदिदं तत्प्रजायते. पुत्रासो यतपितरो भवन्ति मानादिशन्तायुगन्तो अतिदेतौ रक्षरमतिथिर्माता स पिता पुत्रः.
राजुरादर्शानि तमष्टां गणेशम् ईश्वरीं सर्वभूतानाथ ध्यान करा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. निधीनान्वा निधिपति हवामहे, प्रियाणान्वा प्रियपति वामहे सोममाः एकदंता सर्व टाका. सर्वेभ्यो देवाभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणाभ्यो नमो नमः. ओम दीर्घाना घान दोषवांडे नमायो दीर्घमायु रस्तु कल्याणमस्तु नमस्तु.
मान नको, मान नको खाली करू.
सुवर्णाचा हार चेन तो देऊन टाका. करवली कोण नाही? करवली आणून द्या मला कोणी.
अजय.
हे नाही, हे सांभाळ. लावा गंध. श्रीखंड चंदनम देवगंधाढ्यम विलेपनम सुराश्रेष्ठम. कुबेरा पाटावरती खांद्यावरती मस्तपैकी टाका.
अरे, जेवायला नाही गेले काही?
खोला तो.
गेला बोलवला. थांब, नंतर कारू झाला.
नाही नाही.
काय? दालमुंडी, दालमुंडी होय. मग जाऊ दे आता, बोलत नका बसू तिकडे, बसू तिकडे बाहेर तिकडे. नाही आणत तो. मित्रांनो, आमचा एक वाजवणार साईडला इकडे आलाय, घेतलाय बादवाराचा इकडे. बाकी इकडे उभे आहे ना सगळं. ह्यो इकडे एकलाच पत्रावल्या साफ करतोय. ह्यो इकडे हा. नाही, ह्यो इकडे.
कडक दिलाय ना बघा ना. अजय घे ना पटकन उचल. कसं आहे बघ, कडक एकदम मोठा पारा दिलाय. कसं आहे तसं काय 10 दिवस जेवला नाही हा? हे बाई, याला पण घास लागलाय मा बालीचा. याला पण घास लागलाय, याला पण घास लागलाय.
बाबा एक घेतलाय अजून एक.
आलो राव मी पण. आईला ना घास लागले बघा ना कसं. बाबावले 4 वाजले ना.
याला यायचे ना, किती खाल्लेत?
कोणी?
तुम्ही किती खाल्लेत तुम्ही? हा.
मामाला भाजी दे भाजी. हे बघ कसा लागलाय वाई सर.
रागे गुलाबजामुन आणू का?
काय हा? अरे समोरून दिसता ना, इथपर्यंत दिसतोच ना तू.
अरे नाही तरी मी हात फिरवतो.
हो ला बास ना ठेवलं माग ना, मग आता पोरीच बी लागले ना जेवायला बघ ना. हा?
चोरून चोरून जेवलं आम्हाला काय माहिती.
हो, चोरून चोरून जेवला.
तो मुद्दा मला त्याची बायको येते ना जेवायला, मुद्दाम व्हिडिओ दाखवायला.
बरोबर.
हॅलो.
हे बाई इथं बसली बा.
करतो का तुला फोन? करतो फोन थांब.
का ना. अरे सांगलाय ना त्यांनी. या बघा असं आहे, बायको सांगून ऐक नाही याचा, बायको सांगून ऐक नाही बघा याचा का हा.